आपण हक्काच न्यूज चॅनल, sakshamnews channal network या सब पळशी झाशी येथे व्हॉइस ऑफ मीडिया पत्रकारांचा भव्य गौरव सोहळा. संग्रामपूर तालुक्यातील गोरगरिबांचा, अन्यायग्रस्तांचा आणि सर्वसामान्यांचा बुलंद आवाज म्हणून ओळख निर्माण करणारी पत्रकार संघटना व्हॉइस ऑफ मीडिया सांगटीएसएमपो तालुक्यात जोमाने कार्यरत आहे. कामचुकार अधिकारी असोत वा अन्यायग्रस्त नागरिक, न्याय मिळवून देण्यासाठी विविध क्षेत्रांत या संघटनेचे उल्लेखनीय योगदान संग्रामपूर तालुक्यात सातत्याने पाहायला मिळत आहे. याच पार्श्वभूमीवर संग्रामपूर तालुक्यातील पळशी झाशी ग्रामपंचायतीच्या वतीने दिनांक जानेवारी 13 रोज मंगळवारला ग्रामपंचायत पटांगणात व्हॉइस ऑफ मीडियाच्या पत्रकार सदस्यांचा भव्य सत्कार सोहळा मोठ्या उत्साहात पार पडला. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी स्वर्गीय ज्येष्ठ पत्रकार केशवराव घाटे यांच्या पत्नी शांताबाई केशवराव घाटे उपस्थित होत्या. प्रमुख अतिथी म्हणून तहसीलदार प्रशांत पाटील, गटविकास अधिकारी माधव पायघन, तसेच पळशी झाशी ग्रामपंचायतीच्या सरपंच सौ. प्रियांका राहुल मेटांगे, उपसरपंच पंचफुलाबाई पवार आणि ग्रामसेवक श्री हेमंत देशमुख यांची प्रमुख उपस्थिती होती. कार्यक्रमाची सुरुवात ज्येष्ठ पत्रकार भाऊ भोजने व प्रल्हाद दातार यांच्या हस्ते वृक्षारोपण करून करण्यात आली. त्यानंतर मान्यवरांच्या हस्ते राजमाता जिजाऊ व सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमांना पुष्पहार अर्पण करून दीप प्रज्वलन करण्यात आले. संग्रामपूर तालुक्यात धडाडीने कार्य करणाऱ्या संघटना म्हणून व्हॉइस ऑफ मीडिया संग्रामपूर तालुका अध्यक्ष मीर मकसूद अली यांचा विशेष सत्कार करण्यात आला. यावेळी संघटनेचे कार्याध्यक्ष दयालसिंग चव्हाण, सचिव सतीश वानखडे, उपाध्यक्ष अशोक आकोटकार, अब्दुल युसुफ शेख, रवी शिरसकार, कोषाध्यक्ष प्रभू पारसकार, सहसचिव नामदेव येऊतकार, तसेच सचिन पाटील, साबीर खान पठाण, मतीन शेख, कैलास खोट्टे, सुमेध दामधर, नंदू शिरसोले, सुनील ढगे, डॉक्टर समीर शेख, सुचित धनभर, नारायण सावतकार, भगवंता चोरे, प्रल्हाद सावतकार, बंडू दाडगे, संतोष देवकार आदी पत्रकार सदस्यांचा सन्मान चिन्ह, पेन व ब्रँडेड रजिस्टर देऊन सत्कार करण्यात आला. सत्कारप्रसंगी उपस्थित मान्यवरांनी देशाच्या उज्ज्वल भविष्यासाठी व लोकशाही बळकट करण्यासाठी पत्रकारांचे योगदान अत्यंत महत्त्वाचे असल्याचे स्पष्टपणे नमूद केले. पत्रकार म्हणजे समाजाचा आरसा असून व्हॉइस ऑफ मीडिया ही संघटना संग्रामपूर तालुक्यात न्यायासाठी लढणारा खरा आवाज ठरत असल्याचे गौरवोद्गार यावेळी काढण्यात आले. कार्यक्रमाच्या शेवटी मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियानांतर्गत ग्रामपंचायतीत राबविण्यात येणाऱ्या विविध उपक्रमांविषयी मार्गदर्शन करण्यात आले. यशस्वी आयोजनाबद्दल सरपंच सौ. प्रियांका मेटांगे यांनी उपस्थित सर्व मान्यवरांचे व पत्रकारांचे आभार मानले. हा सत्कार सोहळा म्हणजे पत्रकारितेच्या सामाजिक बांधिलकीचा सन्मान असल्याची भावना उपस्थितांमध्ये दिसून आली. sakshamnews channal network करिता मुख्य संपादक श्री सुमेध भाऊ दामधर, पळशी झाशी, संग्रामपूर.